माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट MIDC रोड येथे अग्नीचा भडाका उडाला असून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्या ठिकाणी आग लावली व ती आग पुढे वाढतच गेली. जवळपास 300 ते 400 फुटापर्यंत ही आग लागतच गेली. त्या परिसरात वाळलेले लाकडे तसेच वाळलेले गवत असल्याने आगीने भडाका घेतला व 200 ते 300 फुटापर्यंत ती आग वाढतच गेली. पुन्हा ती आग पुढे 300 ते 400 फुटापर्यंत पोहोचली. अग्निशमन विभागाला याची माहिती मिळताच विभागाने गाड्या पाठवल्या. आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.